हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेचा आजचा शुक्रवार 23 मेचा एपिसोड खूपच जबरदस्त आहे. मग असं नेमकं काय घडलंय आपण जाणून घेऊया. नंदिनी आनंद आश्रममध्ये असते. तेवढ्यात स्कॉलरशिप मिळालेली सगळी मुलं तिला भेटायला येतात. नंदिनीला खूप आनंद होतो. सगळी मुलं तिचं अभिनंदन करतात की आज तुमच्या लग्नाची 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे ना. नंदिनीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कसं कळलं? तर मुलं सांगतात, आम्ही तुमची सोशल मीडियावरची पोस्ट पाहिली. पण नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद नसतो. ही मुलं विचारतात, तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाहीये, काही प्रॉब्लेम आहे का? तर नंदिनी म्हणते, तसं काही नाहीये. मुलं ही तिला बरोबर नाश्ता करायला बोलवतात, नाटक पाहण्यासाठी विचारतात. पण नंदिनी सांगते, आज मला वेळ नाहीये, महत्त्वाचं काम आहे, तुम्ही जा. त्यानंतर सगळी मुलं ही नंदिनीबरोबर फोटो काढायचं म्हणतात. नंदिनी त्यांच्याबरोबर छान छान फोटो काढते, ती खुश असते. त्यानंतर या मावशी नंदिनीला म्हणतात की तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर चला ना, आपण मस्तपैकी जाऊ, चौपाटीवर जाऊ, नाटक पाहूया. पण नंदिनी त्यासाठी नकार देते की आज मला जास्त वेळ नाहीये, तुम्हीच जा. मावशी ही मुलांना नाश्ता करायला घेऊन जाते. तर नंदिनी ही विचार करते, आज दिवसभर जीवाला एक सुद्धा मेसेज नाही केलाय, मी मेसेज करू का? तर इकडे जीवा हा सुद्धा विचार करतो की दिवसभरात नंदिनीचा एकही मेसेज आलेला नाहीये, मी तिला स्वतःहून मेसेज करू का? जीवा विचार करत असतानाच नंदिनी ही जीवाला हॅलो असा मेसेज पाठवते. जीवा हा मेसेज पाहतो आणि तो सुद्धा या हॅलोला हॅलो असा रिप्लाय करतो. तर नंदिनी विचार करते, त्यांनी फक्त हॅलोच असा रिप्लाय केलाय, मी आता काय करायचं? आणि ती मेसेज पाहते पण रिप्लाय काय करायचा याचा विचार करत बसते. इकडे जीवा विचार करतो, नंदिनीने हॅलो मेसेज तर पाहिलाय पण रिप्लाय करत नाहीये, असं ती काय टाईप करत असेल? हे दोघेही एकमेकांना मेसेज करण्याचा विचार करत असतात. नंदिनी HEY हे असं टाईप करते. त्याच वेळेस मावशी तेथे येतात आणि मावशीशी बोलायच्या नादात नंदिनी हा मेसेज सेंड करून टाकते. जीवा विचार करतो, आता हे या शब्दाचा अर्थ काय आहे? नंदिनीने एवढा वेळ घेतला आणि एवढासाच मेसेज पाठवला, त्याचाही अर्थ कळत नाहीये, हा विचार तो करू लागतो. तर मावशी ही नंदिनीला म्हणते, तुम्ही आमच्याबरोबर येताय का? नंदिनी नकार देते. मावशी या तेथून निघून जातात. तर जीवा विचार करतो, मी नंदिनीला सॉरी असा मेसेज पाठवू का? पण सॉरी हा मेसेज पाठवण्यापेक्षा घरी आल्यावर सॉरी म्हटलेलं बरं. मेसेजवर टोन कळत नाही सॉरीचा, घरी आल्यावर समोरासमोर बोलल्यावर चांगलं होईल असा विचार करून तो सॉरीचा मेसेजसुद्धा पाठवत नाही. तेव्हा नंदिनी ही जीवाला आत्ता मुलांबरोबर काढलेले सगळे फोटो पाठवते आणि त्याला म्हणते, मला याचा एक कोलाज करून द्या.
जीवा यासाठी हो म्हणतो. तेव्हा नंदिनी ही मुलांबरोबर नाश्ता करायला निघून जाते. तर जीवा कोलाज बनवणार इतक्यात त्याला काव्याचा कॉल येतो. काव्या ही त्याला पुन्हा पुन्हा कॉल करते, त्यामुळे जीवा खूप चिडतो आणि रागारागाने फोन बेडवर फेकून देतो आणि कोलाज काही बनवत नाही. इकडे नंदिनी ही सगळ्या मुलांबरोबर नाश्ता करते. मुलं तिला आपल्याबरोबर यायचा आग्रह करतात, पण नंदिनी नकार देते. मुलं मावशीबरोबर नाटक पाहायला निघून जातात. आता नंदिनी ही आनंद आश्रममध्ये एकटीच राहिलेली असते. तेवढ्यात तिचा प्रियकर तेथे येतो आणि विचार करतो की नंदिनी, आज तुझा या जगातील शेवटचा दिवस आहे. त्याने हातात एक मोठी रस्सीसुद्धा आणलेली असते. या रस्सीनेच नंदिनीचा जीव घ्यायचा असं तो ठरवतो. तर इकडे पार्थ हा जीवाच्या रूममध्ये येतो आणि विचारतो, मी आतमध्ये येऊ का? जीवा चिडून म्हणतो, नाही म्हटल्यास तू नाही येणार का? तेव्हा पार्थ हा जीवाला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू इतका का रागावलाय? तर जीवा चिडून म्हणतो, कारण तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करताय. मी कसं वागायचं, कसं जगायचं हे मला सांगताय आणि मला ते आवडत नाहीये. पार्थ हा त्याला समजावून सांगतो, जसं मी काव्याशी वागतो तसंच तू नंदिनीशी वागायला हवं. पार्थ असं बोलतोय हे पाहून जीवा चिडून म्हणतो, तू नको मला अक्कल शिकू की तू तुझ्या बायकोशी कसं वागतो आणि मी कसं वागायचं, मला सगळं कळतं. हे ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही आनंद निवासमध्ये एकटीच असते. तेवढ्यात तिला मारण्यासाठी आलेला तिचा प्रियकर हा आनंद निवासमध्ये घुसतो. त्यानंतर तो चक्क CCTVवर एक केमिकल टाकतो आणि विचार करतो, आता उद्या जेव्हा नंदिनी मरेल आणि सगळे येथे येतील तेव्हा मी येथे आलोय, नंदिनीचा खून मी केलाय हे कोणालाच कळणार नाही, कोणालाच काहीच पुरावे मिळणार नाही. तर नंदिनी ही मोबाईल पाहते. अजूनसुद्धा जीवाने आपल्याला फोटोचा कोलाज का नाही पाठवला हा विचार ती करते. जीवाला कॉल करू का असा विचारही तिच्या मनात येतो. तर जीवा हा पार्थबरोबर खूप उद्धटपणे बोलतो की तुम्ही सगळ्यांनी माझ्या डोक्याला खूप त्रास दिलाय, मला खूप जास्त मॅनिप्युलेट करताय, कसं वागू, कसं बोलू, काय करू ते नको मला सांगूस. तर पार्थ चिडून म्हणतो, तुला काहीच अक्कल राहिली नाहीये, कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं हे तुला समजतच नाहीये. काल नंदिनीने तुला घटस्फोट देण्याची भाषा केली तरी तुला अक्कल येत नाहीये का? हे ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा चिडून म्हणतो, आता इथपर्यंत मजल गेलीये का? आमच्या बेडरूममधील गोष्टी नंदिनी तुला सांगायला लागलीये का? पार्थ म्हणतो, जीवा असं काहीच नाहीये, आता माझ्या आणि नंदिनीमध्ये असलं कोणतंच नातं नाहीये. आमचं लग्न होणार होतं पण आम्ही सगळं विसरलोय. आता आमच्यामध्ये फक्त सुंदर संवाद आहे. आम्ही फक्त आमच्या पार्टनरबद्दल कसं वागायचं याबद्दल बोलत असतो. जीवाला आठवतं की नंदिनी त्याला म्हणाली होती की नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असलं तरी चालेल पण सुंदर संवाद हवा. हे आठवून जीवा चिडून म्हणतो, तुला माझ्या बायकोबरोबर सुंदर संवाद करायचा आहे ना, मग ती जेथे कोठे असेल तेथे जाऊन कर, येथे मला नको काही अक्कल शिकू. हे ऐकून पार्थ आणखीनच चिडतो. तेवढ्यात नंदिनी त्याला कॉल करते. नंदिनीचा फोन पाहून जीवा हा फोन कट करतो, पण नंदिनी त्याला पुन्हा फोन करते. त्यामुळे जीवा रागारागाने फोन उचलतो आणि नंदिनीवर ओरडून म्हणतो, कशाला पुन्हा पुन्हा फोन करतेस, मेसेज करतेस, तुझा काय जीव चालला की काय? हे ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी रडू लागते आणि म्हणते, माझा जीव जायची तुमची जर एवढी इच्छा असेल ना तर ठीक आहे, मी तुम्हाला माझा जीव जात असेल ना तरी फोन नाही करणार, असं म्हणून नंदिनी फोन कट करते. पार्थला सुद्धा वाईट वाटतं. तेवढ्यात जीवाला त्याच्या मोबाईलवर दिसतं की नंदिनीने त्याला जो फोटो पाठवलाय तो झूम केल्यानंतर खिडकीबाहेर एक माणूस उभा आहे. हा माणसाला पाहून जीवाला शंका येते की नंदिनीचा जीव धोक्यात आहे. तो पार्थला सुद्धा हे दाखवतो. दोघेही खूप घाबरतात आणि नंदिनीला पुन्हा पुन्हा फोन करतात, पण नंदिनी चिडलेली असते, त्यामुळे या दोघांचाही ती फोन उचलत नाही आणि फोन स्विच ऑफ करून ठेवते. हे दोघेही धावत पळत नंदिनीच्या आनंद निवासमध्ये जायला निघतात. काव्या हे पाहते आणि विचार करते, हे दोघे कोठे चाललेत? तर इकडे नंदिनी ही रडत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनीचा प्रियकर हा चक्क तिच्या गळ्याला गळफास लावून तिला खुर्चीवर उभं करणार, तिला लटकवणार आणि ही दोरी दरवाजाला लावणार आणि जीवा हा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करेल. जीवाने जर हा दरवाजा उघडला तर नंदिनी ही आपोआप लटकणार आणि तिचा जीव जाणार. मग आता जीवाच्या हातानेच नंदिनी मरणार का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचा आजचा शुक्रवार 23 मेचा एपिसोड खूपच जबरदस्त आहे. मग असं नेमकं काय घडलंय आपण जाणून घेऊया. नंदिनी आनंद आश्रममध्ये असते. तेवढ्यात स्कॉलरशिप मिळालेली सगळी मुलं तिला भेटायला येतात. नंदिनीला खूप आनंद होतो. सगळी मुलं तिचं अभिनंदन करतात की आज तुमच्या लग्नाची 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे ना. नंदिनीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कसं कळलं? तर मुलं सांगतात, आम्ही तुमची सोशल मीडियावरची पोस्ट पाहिली. पण नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद नसतो. ही मुलं विचारतात, तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाहीये, काही प्रॉब्लेम आहे का? तर नंदिनी म्हणते, तसं काही नाहीये. मुलं ही तिला बरोबर नाश्ता करायला बोलवतात, नाटक पाहण्यासाठी विचारतात. पण नंदिनी सांगते, आज मला वेळ नाहीये, महत्त्वाचं काम आहे, तुम्ही जा. त्यानंतर सगळी मुलं ही नंदिनीबरोबर फोटो काढायचं म्हणतात. नंदिनी त्यांच्याबरोबर छान छान फोटो काढते, ती खुश असते. त्यानंतर या मावशी नंदिनीला म्हणतात की तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर चला ना, आपण मस्तपैकी जाऊ, चौपाटीवर जाऊ, नाटक पाहूया. पण नंदिनी त्यासाठी नकार देते की आज मला जास्त वेळ नाहीये, तुम्हीच जा. मावशी ही मुलांना नाश्ता करायला घेऊन जाते. तर नंदिनी ही विचार करते, आज दिवसभर जीवाला एक सुद्धा मेसेज नाही केलाय, मी मेसेज करू का? तर इकडे जीवा हा सुद्धा विचार करतो की दिवसभरात नंदिनीचा एकही मेसेज आलेला नाहीये, मी तिला स्वतःहून मेसेज करू का? जीवा विचार करत असतानाच नंदिनी ही जीवाला हॅलो असा मेसेज पाठवते. जीवा हा मेसेज पाहतो आणि तो सुद्धा या हॅलोला हॅलो असा रिप्लाय करतो. तर नंदिनी विचार करते, त्यांनी फक्त हॅलोच असा रिप्लाय केलाय, मी आता काय करायचं? आणि ती मेसेज पाहते पण रिप्लाय काय करायचा याचा विचार करत बसते. इकडे जीवा विचार करतो, नंदिनीने हॅलो मेसेज तर पाहिलाय पण रिप्लाय करत नाहीये, असं ती काय टाईप करत असेल? हे दोघेही एकमेकांना मेसेज करण्याचा विचार करत असतात. नंदिनी HEY हे असं टाईप करते. त्याच वेळेस मावशी तेथे येतात आणि मावशीशी बोलायच्या नादात नंदिनी हा मेसेज सेंड करून टाकते. जीवा विचार करतो, आता हे या शब्दाचा अर्थ काय आहे? नंदिनीने एवढा वेळ घेतला आणि एवढासाच मेसेज पाठवला, त्याचाही अर्थ कळत नाहीये, हा विचार तो करू लागतो. तर मावशी ही नंदिनीला म्हणते, तुम्ही आमच्याबरोबर येताय का? नंदिनी नकार देते. मावशी या तेथून निघून जातात. तर जीवा विचार करतो, मी नंदिनीला सॉरी असा मेसेज पाठवू का? पण सॉरी हा मेसेज पाठवण्यापेक्षा घरी आल्यावर सॉरी म्हटलेलं बरं. मेसेजवर टोन कळत नाही सॉरीचा, घरी आल्यावर समोरासमोर बोलल्यावर चांगलं होईल असा विचार करून तो सॉरीचा मेसेजसुद्धा पाठवत नाही. तेव्हा नंदिनी ही जीवाला आत्ता मुलांबरोबर काढलेले सगळे फोटो पाठवते आणि त्याला म्हणते, मला याचा एक कोलाज करून द्या. जीवा यासाठी हो म्हणतो. तेव्हा नंदिनी ही मुलांबरोबर नाश्ता करायला निघून जाते. तर जीवा कोलाज बनवणार इतक्यात त्याला काव्याचा कॉल येतो. काव्या ही त्याला पुन्हा पुन्हा कॉल करते, त्यामुळे जीवा खूप चिडतो आणि रागारागाने फोन बेडवर फेकून देतो आणि कोलाज काही बनवत नाही. इकडे नंदिनी ही सगळ्या मुलांबरोबर नाश्ता करते. मुलं तिला आपल्याबरोबर यायचा आग्रह करतात, पण नंदिनी नकार देते. मुलं मावशीबरोबर नाटक पाहायला निघून जातात. आता नंदिनी ही आनंद आश्रममध्ये एकटीच राहिलेली असते. तेवढ्यात तिचा प्रियकर तेथे येतो आणि विचार करतो की नंदिनी, आज तुझा या जगातील शेवटचा दिवस आहे. त्याने हातात एक मोठी रस्सीसुद्धा आणलेली असते. या रस्सीनेच नंदिनीचा जीव घ्यायचा असं तो ठरवतो. तर इकडे पार्थ हा जीवाच्या रूममध्ये येतो आणि विचारतो, मी आतमध्ये येऊ का? जीवा चिडून म्हणतो, नाही म्हटल्यास तू नाही येणार का? तेव्हा पार्थ हा जीवाला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू इतका का रागावलाय? तर जीवा चिडून म्हणतो, कारण तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करताय, मी कसं वागायचं कसं जगायचं हे मला सांगताय आणि मला ते आवडत नाहीये. पार्थ हा त्याला समजावून सांगतो, जसं मी काव्याशी वागतो तसंच तू नंदिनीशी वागायला हवं. पार्थ असं बोलतोय हे पाहून जीवा चिडून म्हणतो, तू नको मला अक्कल शिकू की तू तुझ्या बायकोशी कसं वागतो आणि मी कसं वागायचं, मला सगळं कळतं. हे ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही आनंद निवासमध्ये एकटीच असते.
तेवढ्यात तिला मारण्यासाठी आलेला तिचा प्रियकर हा आनंद निवासमध्ये घुसतो. त्यानंतर तो चक्क CCTVवर एक केमिकल टाकतो आणि विचार करतो, आता उद्या जेव्हा नंदिनी मरेल आणि सगळे येथे येतील तेव्हा मी येथे आलोय, नंदिनीचा खून मी केलाय हे कोणालाच कळणार नाही, कोणालाच काहीच पुरावे मिळणार नाही. तर नंदिनी ही मोबाईल पाहते. अजूनसुद्धा जीवाने आपल्याला फोटोचा कोलाज का नाही पाठवला हा विचार ती करते. जीवाला कॉल करू का असा विचारही तिच्या मनात येतो. तर जीवा हा पार्थबरोबर खूप उद्धटपणे बोलतो की तुम्ही सगळ्यांनी माझ्या डोक्याला खूप त्रास दिलाय, मला खूप जास्त मॅनिप्युलेट करताय, कसं वागू, कसं बोलू, काय करू ते नको मला सांगूस. तर पार्थ चिडून म्हणतो, तुला काहीच अक्कल राहिली नाहीये, कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं हे तुला समजतच नाहीये. काल नंदिनीने तुला घटस्फोट देण्याची भाषा केली तरी तुला अक्कल येत नाहीये का? हे ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा चिडून म्हणतो, आता इथपर्यंत मजल गेलीये का? आमच्या बेडरूममधील गोष्टी नंदिनी तुला सांगायला लागलीये का? पार्थ म्हणतो, जीवा असं काहीच नाहीये, आता माझ्या आणि नंदिनीमध्ये असलं कोणतंच नातं नाहीये. आमचं लग्न होणार होतं पण आम्ही सगळं विसरलोय. आता आमच्यामध्ये फक्त सुंदर संवाद आहे. आम्ही फक्त आमच्या पार्टनरबद्दल कसं वागायचं याबद्दल बोलत असतो. जीवाला आठवतं की नंदिनी त्याला म्हणाली होती की नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असलं तरी चालेल पण सुंदर संवाद हवा. हे आठवून जीवा चिडून म्हणतो, तुला माझ्या बायकोबरोबर सुंदर संवाद करायचा आहे ना, मग ती जेथे कोठे असेल तेथे जाऊन कर, येथे मला नको काही अक्कल शिकू. हे ऐकून पार्थ आणखीनच चिडतो. तेवढ्यात नंदिनी त्याला कॉल करते. नंदिनीचा फोन पाहून जीवा हा फोन कट करतो, पण नंदिनी त्याला पुन्हा फोन करते. त्यामुळे जीवा रागारागाने फोन उचलतो आणि नंदिनीवर ओरडून म्हणतो, कशाला पुन्हा पुन्हा फोन करतेस, मेसेज करतेस, तुझा काय जीव चालला की काय? हे ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी रडू लागते आणि म्हणते, माझा जीव जायची तुमची जर एवढी इच्छा असेल ना तर ठीक आहे, मी तुम्हाला माझा जीव जात असेल ना तरी फोन नाही करणार. असं म्हणून नंदिनी फोन कट करते. पार्थला सुद्धा वाईट वाटतं. तेवढ्यात जीवाला त्याच्या मोबाईलवर दिसतं की नंदिनीने त्याला जो फोटो पाठवलाय तो झूम केल्यानंतर खिडकीबाहेर एक माणूस उभा आहे. हा माणसाला पाहून जीवाला शंका येते की नंदिनीचा जीव धोक्यात आहे. तो पार्थला सुद्धा हे दाखवतो. दोघेही खूप घाबरतात आणि नंदिनीला पुन्हा पुन्हा फोन करतात, पण नंदिनी चिडलेली असते, त्यामुळे या दोघांचाही ती फोन उचलत नाही आणि फोन स्विच ऑफ करून ठेवते. हे दोघेही धावत पळत नंदिनीच्या आनंद निवासमध्ये जायला निघतात. काव्या हे पाहते आणि विचार करते, हे दोघे कोठे चाललेत? तर इकडे नंदिनी ही रडत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनीचा प्रियकर हा चक्क तिच्या गळ्याला गळफास लावून तिला खुर्चीवर उभं करणार, तिला लटकवणार आणि ही दोरी दरवाजाला लावणार आणि जीवा हा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करेल. जीवाने जर हा दरवाजा उघडला तर नंदिनी ही आपोआप लटकणार आणि तिचा जीव जाणार. मग आता जीवाच्या हातानेच नंदिनी मरणार का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचा आजचा शुक्रवार 23 मेचा एपिसोड खूपच जबरदस्त आहे. मग असं नेमकं काय घडलंय आपण जाणून घेऊया. नंदिनी आनंद आश्रममध्ये असते. तेवढ्यात स्कॉलरशिप मिळालेली सगळी मुलं तिला भेटायला येतात. नंदिनीला खूप आनंद होतो. सगळी मुलं तिचं अभिनंदन करतात की आज तुमच्या लग्नाची 1 मंथ ॲनिव्हर्सरी आहे ना. नंदिनीला आश्चर्य वाटतं आणि ती विचारते, तुम्हाला कसं कळलं? तर मुलं सांगतात, आम्ही तुमची सोशल मीडियावरची पोस्ट पाहिली. पण नंदिनीच्या चेहऱ्यावर आनंद नसतो. ही मुलं विचारतात, तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाहीये, काही प्रॉब्लेम आहे का? तर नंदिनी म्हणते, तसं काही नाहीये. मुलं ही तिला बरोबर नाश्ता करायला बोलवतात, नाटक पाहण्यासाठी विचारतात. पण नंदिनी सांगते, आज मला वेळ नाहीये, महत्त्वाचं काम आहे, तुम्ही जा. त्यानंतर सगळी मुलं ही नंदिनीबरोबर फोटो काढायचं म्हणतात. नंदिनी त्यांच्याबरोबर छान छान फोटो काढते, ती खुश असते. त्यानंतर या मावशी नंदिनीला म्हणतात की तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर चला ना, आपण मस्तपैकी जाऊ, चौपाटीवर जाऊ, नाटक पाहूया. पण नंदिनी त्यासाठी नकार देते की आज मला जास्त वेळ नाहीये, तुम्हीच जा. मावशी ही मुलांना नाश्ता करायला घेऊन जाते. तर नंदिनी ही विचार करते, आज दिवसभर जीवाला एक सुद्धा मेसेज नाही केलाय, मी मेसेज करू का? तर इकडे जीवा हा सुद्धा विचार करतो की दिवसभरात नंदिनीचा एकही मेसेज आलेला नाहीये, मी तिला स्वतःहून मेसेज करू का? जीवा विचार करत असतानाच नंदिनी ही जीवाला हॅलो असा मेसेज पाठवते. जीवा हा मेसेज पाहतो आणि तो सुद्धा या हॅलोला हॅलो असा रिप्लाय करतो. तर नंदिनी विचार करते, त्यांनी फक्त हॅलोच असा रिप्लाय केलाय, मी आता काय करायचं? आणि ती मेसेज पाहते पण रिप्लाय काय करायचा याचा विचार करत बसते. इकडे जीवा विचार करतो, नंदिनीने हॅलो मेसेज तर पाहिलाय पण रिप्लाय करत नाहीये, असं ती काय टाईप करत असेल? हे दोघेही एकमेकांना मेसेज करण्याचा विचार करत असतात. नंदिनी HEY हे असं टाईप करते. त्याच वेळेस मावशी तेथे येतात आणि मावशीशी बोलायच्या नादात नंदिनी हा मेसेज सेंड करून टाकते. जीवा विचार करतो, आता हे या शब्दाचा अर्थ काय आहे? नंदिनीने एवढा वेळ घेतला आणि एवढासाच मेसेज पाठवला, त्याचाही अर्थ कळत नाहीये, हा विचार तो करू लागतो. तर मावशी ही नंदिनीला म्हणते, तुम्ही आमच्याबरोबर येताय का? नंदिनी नकार देते. मावशी या तेथून निघून जातात. तर जीवा विचार करतो, मी नंदिनीला सॉरी असा मेसेज पाठवू का? पण सॉरी हा मेसेज पाठवण्यापेक्षा घरी आल्यावर सॉरी म्हटलेलं बरं. मेसेजवर टोन कळत नाही सॉरीचा, घरी आल्यावर समोरासमोर बोलल्यावर चांगलं होईल असा विचार करून तो सॉरीचा मेसेजसुद्धा पाठवत नाही. तेव्हा नंदिनी ही जीवाला आत्ता मुलांबरोबर काढलेले सगळे फोटो पाठवते आणि त्याला म्हणते, मला याचा एक कोलाज करून द्या.
जीवा यासाठी हो म्हणतो. तेव्हा नंदिनी ही मुलांबरोबर नाश्ता करायला निघून जाते. तर जीवा कोलाज बनवणार इतक्यात त्याला काव्याचा कॉल येतो. काव्या ही त्याला पुन्हा पुन्हा कॉल करते, त्यामुळे जीवा खूप चिडतो आणि रागारागाने फोन बेडवर फेकून देतो आणि कोलाज काही बनवत नाही. इकडे नंदिनी ही सगळ्या मुलांबरोबर नाश्ता करते. मुलं तिला आपल्याबरोबर यायचा आग्रह करतात, पण नंदिनी नकार देते. मुलं मावशीबरोबर नाटक पाहायला निघून जातात. आता नंदिनी ही आनंद आश्रममध्ये एकटीच राहिलेली असते. तेवढ्यात तिचा प्रियकर तेथे येतो आणि विचार करतो की नंदिनी, आज तुझा या जगातील शेवटचा दिवस आहे. त्याने हातात एक मोठी रस्सीसुद्धा आणलेली असते. या रस्सीनेच नंदिनीचा जीव घ्यायचा असं तो ठरवतो. तर इकडे पार्थ हा जीवाच्या रूममध्ये येतो आणि विचारतो, मी आतमध्ये येऊ का? जीवा चिडून म्हणतो, नाही म्हटल्यास तू नाही येणार का? तेव्हा पार्थ हा जीवाला समजवण्याचा प्रयत्न करतो, तू इतका का रागावलाय? तर जीवा चिडून म्हणतो, कारण तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करताय. मी कसं वागायचं, कसं जगायचं हे मला सांगताय आणि मला ते आवडत नाहीये. पार्थ हा त्याला समजावून सांगतो, जसं मी काव्याशी वागतो तसंच तू नंदिनीशी वागायला हवं. पार्थ असं बोलतोय हे पाहून जीवा चिडून म्हणतो, तू नको मला अक्कल शिकू की तू तुझ्या बायकोशी कसं वागतो आणि मी कसं वागायचं, मला सगळं कळतं. हे ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही आनंद निवासमध्ये एकटीच असते. तेवढ्यात तिला मारण्यासाठी आलेला तिचा प्रियकर हा आनंद निवासमध्ये घुसतो. त्यानंतर तो चक्क CCTVवर एक केमिकल टाकतो आणि विचार करतो, आता उद्या जेव्हा नंदिनी मरेल आणि सगळे येथे येतील तेव्हा मी येथे आलोय, नंदिनीचा खून मी केलाय हे कोणालाच कळणार नाही, कोणालाच काहीच पुरावे मिळणार नाही. तर नंदिनी ही मोबाईल पाहते. अजूनसुद्धा जीवाने आपल्याला फोटोचा कोलाज का नाही पाठवला हा विचार ती करते. जीवाला कॉल करू का असा विचारही तिच्या मनात येतो. तर जीवा हा पार्थबरोबर खूप उद्धटपणे बोलतो की तुम्ही सगळ्यांनी माझ्या डोक्याला खूप त्रास दिलाय, मला खूप जास्त मॅनिप्युलेट करताय, कसं वागू, कसं बोलू, काय करू ते नको मला सांगूस. तर पार्थ चिडून म्हणतो, तुला काहीच अक्कल राहिली नाहीये, कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं हे तुला समजतच नाहीये. काल नंदिनीने तुला घटस्फोट देण्याची भाषा केली तरी तुला अक्कल येत नाहीये का? हे ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा चिडून म्हणतो, आता इथपर्यंत मजल गेलीये का? आमच्या बेडरूममधील गोष्टी नंदिनी तुला सांगायला लागलीये का? पार्थ म्हणतो, जीवा असं काहीच नाहीये, आता माझ्या आणि नंदिनीमध्ये असलं कोणतंच नातं नाहीये. आमचं लग्न होणार होतं पण आम्ही सगळं विसरलोय. आता आमच्यामध्ये फक्त सुंदर संवाद आहे. आम्ही फक्त आमच्या पार्टनरबद्दल कसं वागायचं याबद्दल बोलत असतो. जीवाला आठवतं की नंदिनी त्याला म्हणाली होती की नवरा बायकोमध्ये प्रेम कमी असलं तरी चालेल पण सुंदर संवाद हवा. हे आठवून जीवा चिडून म्हणतो, तुला माझ्या बायकोबरोबर सुंदर संवाद करायचा आहे ना, मग ती जेथे कोठे असेल तेथे जाऊन कर, येथे मला नको काही अक्कल शिकू. हे ऐकून पार्थ आणखीनच चिडतो. तेवढ्यात नंदिनी त्याला कॉल करते. नंदिनीचा फोन पाहून जीवा हा फोन कट करतो, पण नंदिनी त्याला पुन्हा फोन करते. त्यामुळे जीवा रागारागाने फोन उचलतो आणि नंदिनीवर ओरडून म्हणतो, कशाला पुन्हा पुन्हा फोन करतेस, मेसेज करतेस, तुझा काय जीव चालला की काय? हे ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी रडू लागते आणि म्हणते, माझा जीव जायची तुमची जर एवढी इच्छा असेल ना तर ठीक आहे, मी तुम्हाला माझा जीव जात असेल ना तरी फोन नाही करणार, असं म्हणून नंदिनी फोन कट करते. पार्थला सुद्धा वाईट वाटतं. तेवढ्यात जीवाला त्याच्या मोबाईलवर दिसतं की नंदिनीने त्याला जो फोटो पाठवलाय तो झूम केल्यानंतर खिडकीबाहेर एक माणूस उभा आहे. हा माणसाला पाहून जीवाला शंका येते की नंदिनीचा जीव धोक्यात आहे. तो पार्थला सुद्धा हे दाखवतो. दोघेही खूप घाबरतात आणि नंदिनीला पुन्हा पुन्हा फोन करतात, पण नंदिनी चिडलेली असते, त्यामुळे या दोघांचाही ती फोन उचलत नाही आणि फोन स्विच ऑफ करून ठेवते. हे दोघेही धावत पळत नंदिनीच्या आनंद निवासमध्ये जायला निघतात. काव्या हे पाहते आणि विचार करते, हे दोघे कोठे चाललेत? तर इकडे नंदिनी ही रडत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनीचा प्रियकर हा चक्क तिच्या गळ्याला गळफास लावून तिला खुर्चीवर उभं करणार, तिला लटकवणार आणि ही दोरी दरवाजाला लावणार आणि जीवा हा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करेल. जीवाने जर हा दरवाजा उघडला तर नंदिनी ही आपोआप लटकणार आणि तिचा जीव जाणार. मग आता जीवाच्या हातानेच नंदिनी मरणार का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.